दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगुगाणा ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यंदा या स्पर्धेचे अकरावे वर्ष आहे. या स्पर्धेतील विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. नाट्य चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी आणि नाट्यरसिकांना आपले नाट्यविष्कार प्रदर्शित करता यावे, त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळावे, तसेच देशाच्या विकासासाठी सदैव धडपडणारे भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांचा वारसा वृद्धिंगत व्हावा यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, नाट्य परिषद पनवेल शाखा उपाध्यक्ष परेश ठाकूर यांनी रंगमंच आमचा कलाविष्कार तुमचा हे ब्रीदवाक्य घेऊन अटल करंडक एकांकिका या दर्जेदार स्पर्धेचा प्रारंभ केला. नामवंत, उमदे आणि हौशी कलावंत या स्पर्धेकडे नेहमीच आकर्षित होतात. स्पर्धेचे देखणे आणि नीटनेटके संयोजन, आकर्षक पारितोषिके, दर्जेदार परीक्षण आणि सर्वोत्तम स्पर्धास्थळ यामुळे ही स्पर्धा नाट्यरसिकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. या स्पर्धेची प्राथमिक फेरी नाशिक केंद्रावर तेरा डिसेंबर, जळगाव केंद्रावर चौदा आणि पंधरा डिसेंबर, पुणे केंद्र एकोणीस ते बावीस डिसेंबर, रायगड पनवेल पंचवीस डिसेंबर तसेच मुंबई, ठाणे, कल्याण आणि इतर केंद्रांची प्राथमिक फेरी सव्वीस ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत होणार आहे. तर अंतिम फेरी दहा ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या प्रथम क्रमांकास एक लाख रुपये, प्रमाणपत्र आणि मानाचा अटल करंडक, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, चतुर्थ क्रमांक पंचवीस हजार रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह, उत्तेजनार्थ दोन बक्षिसे प्रत्येकी दहा हजार रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह तसेच इतरही वैयक्तिक प्रकारचे पारितोषिके देऊन कलाकारांना सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेचा नाट्यसंस्था कलाकारांनी लाभ घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, स्पर्धा प्रमुख आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी केले आहे.